राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभरातील अत्यंत महत्त्वाच्या झटपट ठळक बातम्या, शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करून घ्या. नमो शेतकरी योजनेचा हप्ता आता शेतकऱ्यांना मिळणार. अखेर शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपली आहे. सरकारच्या माध्यमातून हप्ता जाहीर करण्यामध्ये आला आहे. नेमका हप्ता किती वाजता जमा होणार, सविस्तर अपडेट पुढे पाहूया. गुलाल आतिषबाजी आणि घोषणांच्या गजरामध्ये जरांगे छत्रपती संभाजीनगरामध्ये रुग्णालयामध्ये देखील दाखल. पंधरा दिवस आराम करण्याचा सल्ला. एक मराठा लाख मराठ्याच्या गगनभेदी घोषणांनी परिसर दुमला. पीक विम्यासंदर्भातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी. अनेक शेतकरी हे पीक विम्यापासून वंचित राहिल्यामुळे केंद्रीय कृषी मंत्री शिवराजसिंह चौहान यांनी पीक विमा कंपन्यांच्या अधिकाऱ्यांशी विशेष बैठक घेतली होती. त्यानंतर शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीक विम्याची रक्कम जमा करण्याचे आदेश कृषी मंत्र्यांनी दिले असून आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याची रक्कम या ठिकाणी जमा केली जाणार आहे. शेतकऱ्यांना देखील पीक विम्याची अत्यंत गरज आहे. पीक विमा कधी मिळणार हा प्रश्न शेतकऱ्यांमधून वारंवार उपस्थित केला जात होता आणि त्यातच आता सरकारच्या माध्यमातून अत्यंत महत्त्वाचा निर्णय या ठिकाणी जाहीर करण्यामध्ये आला आहे. आता कोणकोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विमा जमा होणार आहे अशा सर्वच जिल्ह्यांची अपडेट आपण पुढे पाहणार आहोत. त्यासाठी फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला आणि तुमचा जिल्हा कोणता आहे तो देखील कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. सततच्या पावसामुळे पिके पडली पिवळी, शेतकरी झाला चिंतातूर, नुकसान भरपाईची शेतकऱ्यांना प्रतीक्षा आहे. राज्यामध्ये अनेक ठिकाणी सततच्या पावसामुळे शेती पिकांचे मोठे नुकसान झाले असून शेतकऱ्यांना आता नुकसान भरपाईची प्रतीक्षा. खरीप पिकाला ना उतारा ना दर, शेतकरी सापडला दुहेरी संकटामध्ये. अतिवृष्टीचा फटका, तोंडाशी आलेल्या उडीद मुगाची नासाडी, लागवडीचा खर्च देखील निघेना. शेतकऱ्यांना आता नुकसान भरपाईची अत्यंत गरज आहे. कापूस उत्पादकांना सीसीआयचाच आधार, मात्र ई पीक पाहणीचा मार. एक सप्टेंबरपासून नोंदणी सुरू, शेतकऱ्यांना ई पीक पाहणी करण्याचे आवाहन केले जात आहे. पंतप्रधान कृषी सिंचन राज्यामध्ये आतापर्यंत तीनशे कोटी रुपयांचा खर्च, शेतकऱ्यांचा फायदा, सरकारच्या माध्यमातून महत्त्वाची योजना. मराठा समाजासाठी कोर्टामध्ये टिकणारा तोडगा अखेर काढला, मुख्यमंत्र्यांची माहिती. ओबीसीवरती अन्याय नाही, मुख्यमंत्र्यांनी दिली माहिती. जिल्ह्यातील एकोणतीस मंडळामध्ये अतिवृष्टी, सात हजार हेक्टर क्षेत्रावरील पिकांना बसला फटका. यवतमाळ जिल्ह्यातील चित्र, शेतकऱ्यांना नुकसान भरपाईची प्रतीक्षा. शेतपाणंद रस्ते मजबूतीकरणाच्या शिफारशीसाठी अपर मुख्य सचिवांच्या अध्यक्षतेखाली अभ्यासगट स्थापन, शेतकऱ्यांचा फायदा.
शेतकऱ्यांना सुरू केली आंबा रोपांची नर्सरी, वर्षाला सात लाख रुपयांचं उत्पन्न. सोलापूर जिल्ह्यातील अपडेट. महाराष्ट्रातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी भाव घसरल्याबद्दल सरकारला धरले जबाबदार. सरकारच्या धोरणांमुळे कांदा उत्पादक शेतकऱ्यांचे नुकसान होत आहे. शेतकऱ्यांना कांद्याच्या दरवाढीची प्रतीक्षा आहे. दर केव्हा वाढतील असा देखील प्रश्न. पीक विम्यासंदर्भातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. शेतकऱ्यांना मिळणार एकशे सत्तावीस कोटींची भरपाई. पंतप्रधान पीक विमा योजनेअंतर्गत सन दोन हजार चोवीस पंचवीस खरीप हंगामासाठी बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना एकशे सत्तावीस कोटी पन्नास लाख रुपयांची नुकसान भरपाई सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी देण्यामध्ये येणार असल्यामुळे आता पात्र शेतकऱ्यांना केवायसी करण्याचे देखील आवाहन केले जात आहे. सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा निर्णय हा जाहीर करण्यामध्ये आला असून आता बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना चांगलाच दिलासा मिळणार आहे. शेतकऱ्यांना देखील पीक विमा तसेच नुकसान भरपाईची अत्यंत गरज होती. त्यानुसार सरकारच्या माध्यमातून अत्यंत महत्त्वाचा निर्णय हा जाहीर करण्यामध्ये आला असून आता बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती एकशे सत्तावीस कोटींची भरपाई ही जमा केली जाणार आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, अजून बऱ्याच जिल्ह्यांची अपडेट आपण पुढे पाहणार आहोत, त्यासाठी फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. तुमचा जिल्हा कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. महाराष्ट्रामध्ये तुफान पावसाची शक्यता. देशाच्या अनेक भागामध्ये सध्या मुसळधार पाऊस पडत असल्याचे सध्या पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर आता महाराष्ट्रामध्ये देखील तुफान पावसाची शक्यता वर्तवण्यामध्ये येत असल्यामुळे आता शेतकऱ्यांसह नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यामध्ये आलेला आहे. राज्यामध्ये पावसाने चांगलीच हजेरी लावली असून अजून राज्यामध्ये आता तुफान पावसाची शक्यता वर्तवण्यामध्ये येत असल्याचे पाहायला मिळाले. सोन्याची पुन्हा लाखामध्ये उडी, चांदीची किंमत देखील चांगलीच वधारली. सध्या जर पाहायला गेलं तर सोने आणि चांदीच्या दरासंदर्भातील अत्यंत महत्त्वाची बातमी या ठिकाणी समोर आली आहे. सोन्याची या ठिकाणी आता लाखामध्ये उडी पाहायला मिळत आहे, तसेच चांदीची देखील किंमत वधारली असल्याचे चित्र आहे. सध्या जर विचार केला तर दर दरामध्ये चांगलीच सुधारणा. सततच्या पावसामुळे मिरची तिखट असूनही झाली फिकी, शेतकरी त्रस्त. भोकरदन जाफराबाद तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये उन्हाळी मिरचीची लागवड, कोकडा रोगाचा फटका, शेतकऱ्यांचे आर्थिक नुकसान होत असल्याचे चित्र. धाराशिव जिल्ह्यातील पाचशे तेवीस कर्जदार शेतकऱ्यांना मुदतवाढीचा लाभ. पीक विमा भरण्यासाठी शासनाने कर्जदार शेतकऱ्यांना एकतीस ऑगस्टपर्यंत मुदतवाढ दिली होती, त्यानुसार काही शेतकऱ्यांना दिलासा. नमो शेतकरी योजनेच्या हप्त्यासंदर्भातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी समोर आली आहे. नमो शेतकरी योजनेचा हप्ता आज येणार की उद्या येणार हा प्रश्न शेतकऱ्यांमधून वारंवार उपस्थित केला जात होता, कारण की शेतकऱ्यांना देखील नमो शेतकरी योजनेच्या हप्त्याची अत्यंत गरज होती, पैशांची अत्यंत गरज होती. सरकारच्या माध्यमातून हप्ता देण्यामध्ये या ठिकाणी उशीर झाला, त्यामुळे सरकारवरती शेतकऱ्यांची तीव्र नाराजी पाहायला मिळत होती. मात्र अखेर आता सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा निर्णय जाहीर करण्यामध्ये आला असून आता नमो शेतकरी योजनेचा हप्ता वितरित करण्यासंदर्भामध्ये सरकारच्या माध्यमातून जार निर्गमित करण्यामध्ये आला असल्यामुळे आता शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपली असं म्हटलं तरी काहीच हरकत नाही. राज्यातील साधारणतः शहाण्णव लाख शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती सरकारच्या माध्यमातून नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता हा वितरित केला जाणार आहे. साधारणतः एक हजार नऊशे बत्तीस कोटी रुपयांचा निधी आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा केला जाणार असल्यामुळे शेतकऱ्यांना देखील आता चांगलाच दिलासा मिळणार आहे. सरकारच्या माध्यमातून अत्यंत महत्त्वाचा निर्णय जाहीर झाला असून आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती हप्त्याची रक्कम जमा होणार आहे. महाराष्ट्रामध्ये पावसाचा जोर वाढण्याची शक्यता. मराठवाड्यासह विदर्भ व कोकणाला आता अलर्ट देण्यामध्ये आला आहे. आजपासून महाराष्ट्रामध्ये पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. हवामान खात्याच्या माध्यमातून मराठवाडा, विदर्भ, उत्तर महाराष्ट्र आणि कोकण किनारपट्टीसह अनेक भागांमध्ये मुसळधार पावसाची शक्यता आहे. लाडकी बहीण योजनेसंदर्भातील अत्यंत महत्त्वाची बातमी. लाडकी बहीण योजना ऑगस्ट महिन्याचा चौदावा हप्ता कधी मिळणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. समोर आलेल्या माहितीनुसार लवकरच आता ऑगस्ट महिन्याचा हप्ता जमा होण्याची शक्यता आहे. मोठी बातमी, हैदराबाद गॅझेटला उपसमितीची मान्यता पाहायला मिळत आहे. मराठा आरक्षणासंदर्भामध्ये सरकारच्या माध्यमातून महत्त्वाचा निर्णय जाहीर करण्यामध्ये आला असून मराठा समाजाला आता दिलासा. पंधरा ऑक्टोबरपासून कापूस खरेदीला सुरुवात. महाराष्ट्रामध्ये दीडशेपेक्षा अधिक केंद्रांच्या माध्यमातून होणार खरेदी. कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी समोर आली असून आता कापूस विक्रीसाठी शेतकऱ्यांना ऑनलाईन पद्धतीने नोंदणी करण्याचे देखील आवाहन केले जात आहे. एक सप्टेंबरपासून नोंदणी सुरू झाली असून तीस सप्टेंबरपर्यंत शेतकऱ्यांना नोंदणी करता येणार असल्यामुळे सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांना नोंदणी करण्याचे आवाहन केले जात आहे. मुदतवाढ ही निष्फळ, आपत्तीसमोर तीन लाख शेतकरी असुरक्षित, त्रेपन्न टक्के शेतकऱ्यांची पीक विम्याकडे पाठ, नैसर्गिक आपत्तीचा धोका वाढला. बुलढाणा जिल्ह्यातील चित्र यंदा जर पाहायला गेलं तर अनेक शेतकऱ्यांनी पीक विमा योजनेकडे पाठ फिरवली असल्याचे चित्र आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्ही यंदा पीक विमा भरला आहे की नाही कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. यंदा तरी आता सरकारवरती शेतकऱ्यांची तीव्र नाराजी आहे. साडेचारशे कोटी रुपये दिले, मिळाले मात्र तुटपुंजे. बहुतांश शेतकऱ्यांना दोन ते पाच हजार रुपये कोट्यवधींचा लाभ कुणाला असा देखील प्रश्न उपस्थित केला जात आहे. परभणी जिल्ह्यातील चित्र पाहायला मिळत आहे. सरकारच्या माध्यमातून परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी साडेचारशे कोटी रुपयांचा पीक विमा हा मंजूर करण्यामध्ये आला होता. मात्र अद्यापही बहुतांश शेतकरी हे पीक विम्यापासून वंचित असल्यामुळे कोट्यवधींचा लाभ हा कुणाला मिळाला असा देखील प्रश्न आता उपस्थित केला जात आहे. सरकारच्या माध्यमातून पीक विमा वाटप केला जात असला तरी सध्या अनेक शेतकरी हे पीक विम्यापासून वंचित राहत असल्यामुळे पीक विमा वाटप करण्याची मागणी ही वारंवार केली जात आहे, कारण की शेतकऱ्यांना देखील पीक विम्याची अत्यंत गरज आहे. शेतकरी मित्रांनो, तुमच्या बँक खात्यावरती पीक विमा जमा झाला आहे की नाही कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. सध्या तरी वाटप सुरू आहे.
पीक वन्य प्राण्यांनी तुडवलं तर शेतकऱ्यांना मिळणार आता भरपाई. राज्यातील बहुतांश भागामध्ये पिकांवरती वन्य प्राण्यांच्या कळपांनी हल्ले या ठिकाणी आता केले असल्याचे पाहायला मिळत आहे. यामुळे आता शेतकरी हवालदिल झाला असून शेती पिकांचे देखील मोठे नुकसान झाले असल्यामुळे सरकारच्या माध्यमातून महत्त्वाचा निर्णय जाहीर करण्यामध्ये आला असून आता वन्य प्राण्यांनी केलेल्या नुकसानीची शेतकऱ्यांना नुकसान भरपाई ही सरकारच्या माध्यमातून देण्यामध्ये येणार आहे. मराठे पाच दिवस लढले अन जिंकले. मराठ्यांचा ऐतिहासिक विजय. आरक्षणाबाबत सगळ्या मागण्या मान्य करण्यामध्ये आल्या आहेत. सरकारच्या माध्यमातून मराठा समाजासाठी महत्त्वाचा निर्णय जाहीर करण्यामध्ये आला असून मराठ्यांच्या या ठिकाणी आता सर्वच मागण्या मान्य करण्यामध्ये आल्या आहे. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी. पीएम किसान योजनेचा विसावा हप्ता जमा झाल्यानंतर नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता कधी मिळणार याकडे सर्व शेतकऱ्यांचे लक्ष लागले होते. बरेच शेतकरी काळजी करत होते की नमो शेतकरी योजना बंद झाली की काय, असा देखील प्रश्न हा शेतकऱ्यांमधून उपस्थित केला जात होता. मात्र अखेर आता सरकारच्या माध्यमातून अत्यंत महत्त्वाचा निर्णय हा जाहीर करण्यामध्ये आला असून राज्यातील साधारणतः शहाण्णव लाख शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती नमो शेतकरी योजनेचा हप्ता हा जमा केला जाणार आहे. हप्ता वाटप करण्यासंदर्भामध्ये सरकारच्या माध्यमातून अखेर जार निर्गमित करण्यामध्ये आला असून आता डीबीटीच्या माध्यमातून थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती नमो शेतकरी योजनेच्या सातव्या हप्त्याचे पैसे हे वर्ग केले जाणार आहेत. समोर आलेल्या आलेल्या माहितीनुसार अवघ्या काही कालावधीमध्ये शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती हप्ता हा जमा केला जाणार आहे. सोयाबीन दरासंदर्भातील महत्त्वाची बातमी. बाजार समिती नागपूर या ठिकाणी सोयाबीनचे सत्तेचाळीस क्विंटलची आवक झाली होती. तर या ठिकाणी सोयाबीनला कमीत कमी दर चार हजार रुपये तर जास्तीत जास्त चार हजार दोनशे रुपयांचा दर मिळाला. मोठ्या कष्टाने फुलवले पिके पण किडीने खाल्ले खोड किडा करपा तांबुऱ्याने शेतकरी झाले हैराण. काढणीवेळी हे पाऊस दमविणार, शेतकऱ्यांचे होणार आहे नुकसान. शेतकऱ्यांना आता नुकसान भरपाईची अत्यंत गरज असल्यामुळे नुकसान भरपाई देण्याची शेतकऱ्यांची मागणी. नमो शेतकरी योजना सातवा हप्ता जमा होणार अखेर जार आला. सरकारच्या माध्यमातून अखेर या ठिकाणी निर्णय घेण्यामध्ये आला असून आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती नमो शेतकरी योजनेच्या सातव्या हप्त्यापोटी एक हजार नऊशे बत्तीस कोटी रुपयांचा निधी हा वितरित करण्यास मान्यता देण्यामध्ये आली असल्यामुळे आता राज्यातील शहाण्णव लाख शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळणार आहे. सरकारच्या माध्यमातून अत्यंत महत्त्वाचा निर्णय हा घेण्यामध्ये आला. कोंडे टाळा, कपास किसान ॲपवरती नोंदणी करा. कापूस उत्पादक शेतकऱ्यांना कापूस विक्रीसाठी सरकारच्या माध्यमातून नोंदणी करण्याचे आवाहन केले जात आहे. तीस सप्टेंबरपर्यंत शेतकऱ्यांना नोंदणी करता येणार असल्यामुळे सरकारच्या माध्यमातून कपास किसान ॲपवरती शेतकऱ्यांना नोंदणी करण्याचे आवाहन केले जात आहे. कापसाला आठ हजार एकशे दहा रुपयांचा हमीदर जाहीर.
अकरा दिवसांच्या बंदनंतर हळद खरेदी विक्री पूर्ववत सुरू झाली आहे. हिंगोली जिल्ह्यातील चित्र पाहायला मिळत आहे. तब्बल अकरा दिवसांच्या प्रतीक्षेनंतर या ठिकाणी आता बाजार सुरू करण्यामध्ये आला असल्यामुळे शेतकऱ्यांना देखील काहीसा दिलासा मिळत असल्याचे पाहायला मिळत आहे. अकरा दिवसानंतर हळद खरेदी विक्री सुरू. कोरळ्याच्या शेतकऱ्याला ऊस जळीत प्रकरणी नुकसान भरपाई महावितरणाकडून त्र्याऐंशी हजार तीनशे रुपयांची नुकसान भरपाई मंजूर करण्यामध्ये आली आहे. शेतकऱ्याचा ऊस हा जळून खाक झाला असल्यामुळे शेतकऱ्याचे मोठे नुकसान झाले होते. मात्र आता महावितरणाकडून त्र्याऐंशी हजार तीनशे रुपयांची नुकसान भरपाई जाहीर करण्यामध्ये आली. तर शेतकरी मित्रांनो, पीक विमा, कर्जमाफी, नुकसान भरपाई, नमो शेतकरी योजनेसंदर्भातील प्रत्येक महत्त्वाची बातमी आपण या व्हिडिओमध्ये पाहिली आहे. बातम्या कशा वाटल्या, तुमची प्रतिक्रिया काय आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. त्याचबरोबर अशाच महत्त्वपूर्ण ठळक बातम्या दररोज पाहण्यासाठी आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून कोणतेही महत्त्वाचे अपडेट आले की सर्वात अगोदर तुम्हाला या चॅनलवरती पाहायला मिळेल. धन्यवाद.